नमस्कार, आज आपण छान अशी ग्रेव्हीची भाजी बघणार आहोत. तर palak pokoda with gravy खूप मस्त होते भाजी आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. याचा रंग बघा, याचं रूप बघा आणि याची चव खूप अप्रतिम अशी होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार केली आहे आणि पौष्टिकसुद्धा भरपूर आहे. तर त्यासाठी इथं आपण एक पालकाची जुडी घेतली आहे, पालकाची पेंडी असते ना ती घेतली आहे. स्वच्छ निवडून कट करून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर कांदा आणि कोथिंबीर टाकल्यामुळं ना पालकाचा जो उगरट वास असतो ना आणि चव जी असते ना ती बॅलन्स होते. त्याच्यामुळं कांदा आणि आपण कोथिंबीर टाकून घेतले आणि त्यामध्येच अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि एक पिंच, एक पाव चमचा छोटासा बेकिंग सोडा टाकायचा आणि एक वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. आणि हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतला आपण. थोडंसं मीठ टाकून ठेचा बनवून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. अगोदर पालक आपला ओलसर असल्यामुळं त्याच ओलाव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि वरतून नंतर लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. थोडं थोडं करत पाणी टाकून घ्यायचे. बेसन असतं ना, बेसनाची आपल्याला लगेचच परिस्थिती समजत नाही, त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारचं बनवून घ्यायचं सरसरीत असं आपल्याला सहज पकोडे सोडता येतील ना इतपतच करून घ्यायचे. पीठ छान असं भिजून तयार झाले आपलं. इकडं तेलसुद्धा गरम झाले छान असं. तेल जे आहे ना मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे, जास्त पण कडक गरम करून घेऊ नका, मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं आणि तुम्हाला हवे तेवढे छोटे छोटे पकोडे सोडून घ्यायचे आपल्या तेलामध्ये. तेल जास्त गरम नसेल ना तर भजी अशा पकोडे असे छान असे व्यवस्थित तळले जातात, जास्त पण असं करपत नाहीत, कडवट लागत नाहीत आणि आतून पण व्यवस्थित शिजले जातात. त्यामुळं मध्यम तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि पकोडे तळून घ्यायचे. तर इथं आपली एक बॅच तळून झाली आहे पकोड्यांची, काढून घ्यायचे. छान असे गोल्डन झालेत, बघू शकता तुम्ही. तर याला काढून घेऊया आपण आणि अशाच प्रकारे ना दुसरी बॅचसुद्धा आपण तळून घेणार आहोत. सर्व पकोड्याचं पीठ आपण सोडून पकोडे तळून घेणार आहोत. तर छोट्या छोट्या गोलसर आकारामध्येच तळून घ्यायचे पकोडे आपल्याला, जास्त पण मोठे मोठे तळायचे नाहीत, अगदी छोट्या आकाराचे तळून घ्यायचे. तर हे सुद्धा छान असे क्रिस्पी तळून झालेत, वरतून छान असे क्रिस्पी होतात आणि आतून असं स्पॉन्जी होतात छान असे. त्याच्यामुळे आपण त्यामध्ये थोडासा बेकिंग पावडर वापरले, सॉरी बेकिंग सोडा वापरला आहे.
तर हे सुद्धा पकोडे छान असे तळून झालेत. तर अशा प्रकारे आपण सर्वच पकोडे अगोदर बनवून घेतले. आता याच्यासाठी लागणारी ना ग्रेव्ही बनवून घेणार आहोत आपण. तर त्यासाठी इथं मी खोबरं घेतले, एक 3 ते 4 चमचे खोबरं घ्यायचं, सुकं खोबरं किसून घेतले. त्यामध्येच ना 1 चमचा तीळ टाकायचेत. आता खोबरं आणि तीळ छान असं थोडंसं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्त पण परतून घ्यायचं नाही आपल्याला, थोडंसं कलर चेंज होईपर्यंत खमंग असं परतून घ्यायचं. तर परतून झालं आहे छान, काढून घेऊया आपण आणि याला थंड करून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये ना एक 2 मोठ्या आकाराचे सॉरी मध्यम आकाराचे कांदे घेतलेत मी. एक मोठा असेल तर मोठा वापरू शकता, पण इथं मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेत मी. उभे कट करून घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, 1-2 चमचे. त्यामध्येच ना आता एक 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकायच्या, आलं टाकायचे आणि एक हिरवी मिरची, ही सुद्धा छान असं गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला. कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. एक छोट्या आकाराचा टोमॅटो टाकलाय मी. मिक्स करून घ्यायचं, हे सुद्धा छान भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल आणि शिजून निघेल, पटकन परतून होईल. तर सर्व छान असं परतून झालं आपलं. त्याला थंड करून घ्यायचं आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. तर त्याच कढईमध्ये आपण ना तेल गरम करून घ्यायचं, अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि एक छोटा बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे फोडणीपुरता, आणि गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा. आता कांदा परतून झाला आपला, त्यामध्येच ना आपण जी पेस्ट बनवून घेतली ना, कांदा, लसूण, आलं आणि मिरचीची आणि टोमॅटो टाकलेली ती पेस्ट आपण टाकून घेणार आहोत. सर्वच पेस्ट मिक्स करून घ्यायचं आणि याला ना तेल सुटेपर्यंत छान पेस्ट परतून घ्यायची आपल्याला. सगळी चव जी असते ना भाजीची, कुठल्याही ग्रेव्हीची, ती या पेस्टमध्येच असते. ही जर अशा प्रकारे आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतली ना तर चवीला कुठलीही भाजी असू द्या खूप अप्रतिम होते. त्यामुळे हीच ती स्टेप फक्त लक्षात ठेवा तुम्ही. तेल सुटेपर्यंत छान पेस्ट परतून घ्यायची, मसाला परतून घ्यायचा आणि आपण जे सुकं खोबरं आणि तीळ भाजून घेतले होते ना ते सुद्धा आपण टाकून घेतलेत, मिक्स करून घेतले सर्व. पाव चमचा हळद टाकायचे. आता लाल तिखट टाकायचे इथं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतले, परतून घ्यायचं ते सुद्धा व्यवस्थित.
1 चमचा आपण इथं धनेपूड टाकले, 0.75 ते 1 चमचा. गरम मसाला घेतला इथं मी 1 ते 1.5 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा. तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. छान परतून घ्यायचं व्यवस्थित, सर्व एकजीव करून घ्यायचं. मस्त खमंग झालाय आणि कलरसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आलाय. तर असा तेल सुटेपर्यंत मसाला अगोदर परतून घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्हाला जेवढी करी पाहिजे आहे ना, जेवढी पाहिजे आहे ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथं मी 1-1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यामध्येच ना आता चवीनुसार आपण इथं मीठ टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं. आता याला ना उकळी येऊ द्यायची. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर उकळी आली आहे मस्त अशी, बघू शकता तुम्ही. 5 मिनटं अशाच प्रकारे आपल्याला ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. तर एक 5 मिनटं उकळून झाले, त्याच्यामध्ये आपण आता जे पकोडे बनवून घेतले होते ना पालक आणि कांद्याचे, ते टाकून घ्यायचेत. मिक्स करून घ्यायचं. रंग बघू शकता तुम्ही किती सुरेख आलाय आणि अगदी आपण घरच्या साहित्यामध्येच बनवून तयार केले. आता गरम गरमच असताना भाजी वाढण्याच्या अगोदर ना अशा प्रकारे बनवून घ्यायची आणि पकोडे ताजे ताजेच टाकून घ्यायचे, जास्त पण वेळ टाकून ठेवू नका. ज्यावेळेस आपण भाजी वाढायला घेणार आहोत ना त्याच वेळेस पकोडे टाकायचे एक 5 मिनटं अगोदर, म्हणजे छान असे सॉफ्ट होतात, चवीला खूप मस्त लागतात. तर ही तुम्ही भाजी चपाती फुलकासोबत खाऊ शकता. वरतून बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे. तर अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि खूप अशी पौष्टिक भाजी बनवून तयार होते. मुलंसुद्धा खूप आवडीने खातील, घरातील सर्वच लोकांना खूप जास्त आवडेल. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम अशी लागते. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.